गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी खासदार निलेश लंके यांची अनोखी मोहीम. महिन्यातील एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यासाठी, महाराजांच्या स्वराज्यासाठी अशी टॅगलाईन घेऊन खासदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे सह्याद्रीच्या कुशीतील असणारे गड किल्ले संवर्धनाची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेची सुरुवात खासदार निलेश लंके यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असणाऱ्या किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीचे दर्शन घेऊन सुरुवात केली आहे. राज्यातील धार्मिक एकता, अखंडता, बंधुत्व याला कुठेतरी बाधा पोहोचत असल्याची सध्या चर्चा आहे. अनेक नेते मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने जनतेसमोर मांडताना दिसत आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं, किल्ल्यावर येऊन ज्या छत्रपती शिवरायांनी अभेद्य किल्ले उभे केले त्या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचे कर्तव्य समजून आम्ही या सगळ्या शिवभक्तांनी आज उद्या शिवजयंती आणि त्या शिवजयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी साफसफाई मोहीम सुरू केली. अनेक हजारो वर्षाचे वृक्ष आहेत, त्या वृक्षाला उन्नी लागल्यामुळं ते वृक्ष जमीनदोस्त होतात. त्यामुळं त्या वृक्षांना आम्ही आज काव आणि चुना लावून त्याचं संरक्षण करत आहोत.
अशावेळी खासदार निलेश लंके यांनी 18 पगड जातीच्या सर्व मावळ्यांना एकत्र करून किल्ले शिवनेरी येथे स्वच्छता मोहीम राबवली. विशेष म्हणजे अनेक मावळ्यांनी पवित्र रमजान महिन्यातील रोजा असताना देखील या सफाई मोहिमेत सहभाग घेतला. मोठ्या प्रमाणात मुस्लिम मावळे देखील या मोहिमेत सहभागी झाले होते.
तुम्ही पाहिलं असेल की अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव छत्रपती शिवराय असे राजे होऊन गेले. ते सर्व 18 पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणून त्या छत्रपती शिवरायांकडे आपण पाहत होतो. आणि त्या छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्याचं संवर्धन स्वच्छता मोहिमेमध्ये रमजानसारखा मुस्लिम समाजामधला पवित्र सण आणि त्या पवित्र सणामध्ये उपवास असताना सुद्धा आमचे मुस्लिम बांधव यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत. ही सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळं माझे याद्वारे एक सांगणं आहे की जे समाजामध्ये आपले राजकीय पोळी भाजण्यासाठी जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि छत्रपतीच्या विचारावर आपल्या उभ्या महाराष्ट्राला घेऊन गेलं पाहिजे.
हा कोणताही राजकीय स्टंट नसून ही सर्व मावळ्यांनी एकत्र येऊन राबवलेली स्वच्छता मोहीम आहे. या स्वच्छता मोहिमेमागे कोणताही राजकीय हेतू नाही. ही स्वच्छता मोहीम कुणालाही उत्तर नाही किंवा कोणतीही राजकीय टीका टिप्पणी करण्यासाठी नाही. केवळ महाराजांचा समृद्ध इतिहास आणि वारसा जतन व्हावा आणि तो जनतेला कळावा हाच या स्वच्छता मोहिमेमागचा हेतू असल्याचे खासदार निलेश लंके यांनी यावेळी सांगितले. या मोहिमेच्या माध्यमातून केवळ महाराजांच्या गडकिल्ल्यांची स्वच्छताच नाही तर त्यांची डागडुजी.
गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी खासदार निलेश लंके यांची अनोखी मोहीम. महिन्यातील एक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यासाठी, महाराजांच्या स्वराज्यासाठी अशी टॅगलाईन घेऊन खासदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे सह्याद्रीच्या कुशीतील असणारे गड किल्ले संवर्धनाची मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेची सुरुवात खासदार निलेश लंके यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असणाऱ्या किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीचे दर्शन घेऊन सुरुवात केली आहे. राज्यातील धार्मिक एकता, अखंडता, बंधुत्व याला कुठेतरी बाधा पोहोचत असल्याची सध्या चर्चा आहे. अनेक नेते मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने जनतेसमोर मांडताना दिसत आहेत.
सगळ्यात महत्त्वाचं, किल्ल्यावर येऊन ज्या छत्रपती शिवरायांनी अभेद्य किल्ले उभे केले त्या किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचे कर्तव्य समजून आम्ही या सगळ्या शिवभक्तांनी आज उद्या शिवजयंती आणि त्या शिवजयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी साफसफाई मोहीम सुरू केली. अनेक हजारो वर्षाचे वृक्ष आहेत, त्या वृक्षाला उन्नी लागल्यामुळं ते वृक्ष जमीनदोस्त होतात. त्यामुळं त्या वृक्षांना आम्ही आज कावा आणि चुना लावून त्याचं संरक्षण करत आहोत.
अशावेळी खासदार निलेश लंके यांनी 18 पगड जातीच्या सर्व मावळ्यांना एकत्र करून किल्ले शिवनेरी येथे स्वच्छता मोहीम राबवली. विशेष म्हणजे अनेक मावळ्यांनी पवित्र रमजान महिन्यातील रोजा असताना देखील या सफाई मोहिमेत सहभाग घेतला. मोठ्या प्रमाणात मुस्लिम मावळे देखील या मोहिमेत सहभागी झाले होते.
तुम्ही पाहिलं असेल की अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव छत्रपती शिवराय असे राजे होऊन गेले. ते सर्व 18 पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणून त्या छत्रपती शिवरायांकडे आपण पाहत होतो. आणि त्या छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्याचं संवर्धन स्वच्छता मोहिमेमध्ये रमजानसारखा मुस्लिम समाजामधला पवित्र सण आणि त्या पवित्र सणामध्ये उपवास असताना सुद्धा आमचे मुस्लिम बांधव यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत. ही सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळं माझे याद्वारे एक सांगणं आहे की जे समाजामध्ये आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि छत्रपतीच्या विचारावर आपल्या उभ्या महाराष्ट्राला घेऊन गेलं पाहिजे.
हा कोणताही राजकीय स्टंट नसून ही सर्व मावळ्यांनी एकत्र येऊन राबवलेली स्वच्छता मोहीम आहे. या स्वच्छता मोहिमेमागे कोणताही राजकीय हेतू नाही. ही स्वच्छता मोहीम कुणालाही उत्तर नाही किंवा कोणतीही राजकीय टीका टिप्पणी करण्यासाठी नाही. केवळ महाराजांचा समृद्ध इतिहास आणि वारसा जतन व्हावा आणि तो जनतेला कळावा हाच या स्वच्छता मोहिमेमागचा हेतू असल्याचे खासदार निलेश लंके यांनी यावेळी सांगितले.
या मोहिमेच्या माध्यमातून केवळ महाराजांच्या गडकिल्ल्यांची स्वच्छताच नाही तर त्यांची डागडुजी, जतन आणि संवर्धन देखील केले जाणार असल्याची माहिती खासदार निलेश लंके यांनी दिली. यासाठीचा लागणारा सर्व खर्च लोकवर्गणीतून केला जाईल, श्रमदान केले जाईल. त्यासोबतच पुरातत्व विभागाकडे देखील गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी निधीची मागणी करणार असल्याचे निलेश लंके यांनी सांगितले.
छत्रपती शिवराय हे असंख्य माझ्या महाराष्ट्रातील नव्हे देशातील तमाम जनतेचे एक आराध्य दैवत आहे आणि त्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करणं योग्य नाही. तरी पण माझ्या सर्वांना विनंती आहे की आपण या गड किल्ल्याच्या संवर्धनासाठी मोठं असं पॅकेज जाहीर केलं पाहिजे आणि गड किल्ले सुरक्षित राहिले पाहिजे. गड किल्ले सुरक्षित राहिले तर छत्रपती शिवरायांचे विचार हे अभेद्य, जोपर्यंत चंद्र सूर्य सृष्टी आहे तोपर्यंत हे छत्रपतींचे शिवरायांचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे, ही यामागे भूमिका आहे.
सोबतच पुढची स्वच्छता मोहीम ही 13 एप्रिल रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील धर्मवीर गडावर होणार असल्याचे खासदार निलेश लंके यांनी सांगितले आहे.
हे समाधान आहे का प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना आहे की आपण आपल्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे, राजांसाठी एक दिवस दिला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि आजच्या या मोहिमेचा शुभारंभ आहे. आम्ही प्रत्येक महिन्याच्या एका रविवारी ही मोहीम प्रत्येक गड किल्ल्यावर घेऊन जाणार आहोत.
तसेच किल्ले शिवनेरीवर आग्यामोहळ माशांनी काही मावळ्यांवर हल्ला चढवला होता. जखमींना पाहण्यासाठी खासदार निलेश लंके यांनी रुग्णालयात जाऊन त्यांची भेट घेतली व त्यांची विचारपूस केली.
दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी किल्ल्यावर आज या ठिकाणी आमच्या सर्वांचे नेते लोकनेते खासदार निलेश लंके साहेबांच्या प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते आणि स्वतः खासदार लोकनेते निलेश लंके साहेब शिवनेरी गडावर सकाळीच या ठिकाणी आलेले आहेत आणि या सगळ्या शिवनेरी किल्ल्यावर गडावर या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साहेबांनी एक विचार या ठिकाणी दिला की सर्व कार्यकर्त्यांसमेत आपण त्या किल्ल्यावर जाऊन गडाची स्वच्छता अभियान या ठिकाणी करणार आहोत. आणि हे अभियान सुरू आजपासून केलेलं आहे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य आहे त्या गडांवरती जाऊन हे अभियान, स्वच्छता अभियान राबवून एक देशाला, तरुणांना, जनतेला एक चांगला संदेश या निमित्ताने खासदार लंके साहेब या ठिकाणी देणार आहेत. आणि म्हणून उपस्थित सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने शिवनेरी किल्ल्यावर उपस्थित झालेले आहेत. या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि अनेक महाराष्ट्र राज्यातून आलेले शिवभक्त सुद्धा या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी या किल्ल्यावर झालेले आहेत. त्यांची सुद्धा महाराष्ट्रातून आलेल्या शिवभक्तांची खासदार निलेश लंके साहेबांनी भेट घेतली, त्यांची विचारपूस केली आणि अतिशय एक लोकप्रियला आलेले खासदार म्हणून लोकनेते निलेश लंके साहेब भारताच्या संसदेमध्ये त्या ठिकाणी उत्तम कार्य करत आहे. आम्हाला सुद्धा खासदार साहेबांचा खूप मोठा अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गडकिल्ले संवर्धनाच्या मोहिमेत खासदार निलेश लंके यांच्याशी साधलेला संवाद.
केलाय आणि आत्ताच तुम्ही सांगितलं की आजचा दिवस हा फक्त माझ्या शिवरायांचा आहे, तर याबद्दल सर्वप्रथम मी पूर्ण इथे जमलेल्या शिवभक्तांतर्फे तुमचे आभार व्यक्त करते की तुम्ही आज कोणताही राजकीय विषय घेणार नाही आहात. तर त्याच विषयावर मी फक्त शिवरायांबद्दलच तुम्हाला विचारणार आहे. तिथी जन्मतारखेप्रमाणे तर शिवजयंती साजरी झालेलीच आहे, तिथीप्रमाणे होते आणि गड किल्ल्यांचं संवर्धन शासनातर्फे राखलं जातं, पण ज्या पद्धतीने संवर्धन किंवा स्वच्छता गड किल्ल्यांवर व्हायला हवी तशी नाही होत. तर तुम्ही हा उपक्रम घेण्याचा तुमचा मानस कसा तयार झाला?
ज्या
गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी खासदार निलेश